Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा, कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नाही, नुकत्याच ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या या निवडणुकीमध्ये तीन लोकसभेंची जबाबदारी माझ्यावरती होती. kolhapur, हातकणंगले आणि सातारा याचा एक क्लस्टर केलं होतं आणि या क्लस्टरचा मी प्रमुख होतो. या तीनपैकी दोन जागा भारतीय जनता पार्टीनं महायुतीनं आम्ही विजयी झालेलो आहोत. सातारची जागा आपण जिंकलेलो आहोत, हातकणंगलेची जागा जिंकलेलो आहोत आणि kolhapur च्या जागेमध्ये जो पराभव झालेला आहे तर विधानसभा निशा सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना बोलवून त्याची माहिती घेणं, त्याची कारणं शोधणं, कशामुळे पराभव झाले, भविष्यात येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण कसं त्याला सामोरं जायचं, अशा अनेक बाबी आपल्या राज्याचे उच्च शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांनी यासाठी वेळ दिलेला आहे. आज एक लोकसभा आहे, उद्या एक लोकसभा, परवा अशा तिन्ही लोकसभेचा आढावा घेण्याचं काम सध्या सुरू
ऑर्गनायझरमध्ये जो लेख आलेला आहे त्या लेखावरून असं कळतं की अजित पवारांना आपल्यासोबत घेतल्यामुळे थोडं ब्रँडला धक्का लागलेला आहे, तर त्याचा इफेक्ट kolhapur च्या आता येणाऱ्या निवडणुकीवर काय होणार का? तुम्ही स्वबळावर लढणार किंवा असं
आहे. झालेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी ही महायुतीसोबत होती. इथले जिल्ह्यातले सर्व नेते महायुतीसोबत होते. इतर राज्यातल्या इतर जिल्ह्यांमध्ये काय झाले याची मला कल्पना नाही, पण kolhapur जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीनं महायुतीसोबत चांगलं काम केलेलं आहे.
विधानसभे आहे, कशा पद्धतीनं रणनीती आता आखली जाते, काय काय नेमका आढावा त्या बैठकीत घेतला जातो? कुठं
हे पहा, आता झालेल्या लोकसभेमध्ये आता सर्व मतदारसंघांची सर्व विधानसभांची माहिती आपल्याकडे आलेली आहे, बूथ निशा माहिती आलेली आहे आणि त्यामुळे विधानसभेला आपण कसं सामोरं जायचं, त्यामध्ये आपल्या बूथ स्तरापर्यंत कसं काम करायचं, ज्या बूथमध्ये पन्नास टक्क्याच्या खाली आम्हाला मतदान पडलेलं आहे तिथं काय ॲक्टिव्हिटीज राबवायच्या, या सगळ्याच्या बाबत संदर्भातली चर्चा आता आमचे सगळे प्रत्येक विभाग तालुक्याचे प्रमुख सगळी मंडळी आम्ही निमंत्रित केलेले आहेत. त्यात महिला आहेत, युवक आहेत, आमचे फादर बॉडीतले लोक आहेत. तर भविष्यातल्या येणाऱ्या विधानसभेसाठीच हे सगळी रंगीत तालीम आहे असं काय म्हणायला हरकत नाही.
तर विश्वराज कृष्णराज महाडिक.
चित्रपट आमिर आमिर खानचा मुलगा जुनैद खान त्यामध्ये प्रमुख भूमिकेत आहे.
महाराष्ट्र
सेन्सॉर बोर्डाने या चित्रपटावर बंदी घालावी अशी हिंदुत्ववादी संघटना मागणी करते. राज्यभरात निदर्शन.
मला मला यातली काहीच माहिती नाही, आता तुम्ही सांगितल्यामुळे समजा ते बघावं लागेल काय.
विशेषतः विशेषतः कागल.
झालेल्या लोकसभेमध्ये आम्ही महायुती म्हणून निवडणूक लढवलेली आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा काल परवा जे आमचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी स्टेटमेंट दिले यामध्ये महायुती म्हणूनच विधानसभेला सामोरं जायचं आहे असं आत्ता तरी घोषित केलेलं आहे. अजून तीन चार महिने कालावधी आहे, या दरम्यान आता काय निर्णय होतील हे वरिष्ठ पातळीवर ठरले जातील. अजून त्याबाबत कोणतीही चर्चा नाही.
नाही, आम्ही आता त्याबाबत सदर संपूर्ण माहिती घेतलेली आहे. शक्तिपीठामुळं बऱ्याच गावांमध्ये जवळजवळ या kolhapur जिल्ह्यामधल्या सहा तालुक्यांमधून हा शक्तिपीठाचा महामार्ग जातो आणि त्यामध्ये बऱ्याच लोकांच्या जमिनी या त्याच्यामध्ये अधिग्रहण केल्या जाणार आहेत असं आता स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यामुळं ज्या लोकांच्या भावना असतील त्या डावलून आपण काम करावं या मताचं मी नाही आहे. आम्ही सर्वजण सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांच्याकडं ऑलरेडी या गोष्टीची कल्पना दिलेली आहे. या मार्गाला स्थगिती मिळावी ही भूमिका आमचीसुद्धा असणार आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघाने देखील भाजप, शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत देखील आता त्यावर टीका करतायत. कसं बघताय याकडे?
हे पहा, Bharatiya Janata Party R S S हे एकत्रित या महाराष्ट्रामध्ये काम करतायत. त्यांचे काही इनपुट्स ते नेहमी देत असत आहेत. आता हे जे ब्रेनस्टॉर्मिंग झालेलं आहे याचा आशय काय आहे किंवा कशा पद्धतीनं त्यांनी पक्षाकडे या ब हे सगळं वृत्तपत्रातूनच आपण वाचलेलं आहे. फारसं त्याबद्दल मला बोलता येणार नाही, परंतु वरिष्ठ त्याच्याबद्दल दखल घेतील.
साहेब, संजय राऊत सध्या राष्ट्रामध्ये महा महाविकास आघाडीचं सरकार येईल, एक हाती सत्ता आमच्या हाती येईल, अशा पद्धतीने दररोज त्यांचं विधान चालू आहे, कसं बघताय?
साहेब, मनोज जरांगे
याला जोडूनच शरद पवारांनी देखील म्हटलं आहे की सरकार मला बदलायचं आहे आता.
नाही, ते जरी
बरं.
नाही ते जरी बोलत असतील तरी त्यामध्ये त्यांच्यामध्ये सुद्धा समन्वय नाही आहे हे आपल्याला कालच पाहायला मिळालं असेल. त्यांनी स्वतंत्र बैठक घेतलेली आहे, ते सगळ्या जागा लढवू इच्छित आहेत. इतरही दोन्ही पक्ष आहेत तेही सगळ्या जागा लढवू इच्छित आहेत. म्हणणं सोपं आहे, परंतु अजून त्याला कालावधी आहे. पुढं जात जाईल तसं त्यांच्यामध्ये सुद्धा अनेक वेगळ्या विचाराचे लोक आहेत, ते स्वतंत्र होतील आणि आमची मात्र महायुती अभेद्य एकत्र आम्ही पुढे जाऊ.
साहेब मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन अजून सुरू आहे. सभेच्या आधी फडणवीस साहेब असा निर्णय घेतील का किंवा या संदर्भात काय?
निश्चित काल जे उपमुख्यमंत्री महोदयांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे यामध्ये आम्ही मार्ग काढत आहोत आणि वेगानं काम सुरू आहे, गतीनं त्यामध्ये आम्ही निर्णय घेण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि त्यात सगळे सोयरे शब्दाचा सुद्धा उल्लेख त्यांनी केलेला आहे. मग मला वाटतं या विषयावर काम सुरू आहे आणि लवकर त्या बाबतीत निर्णय होईल.
जयंत पाटलांवर सध्या नाही टीका चालू आहे, पण साहेब असं म्हटलं जातं की जयंत पाटील भाजपच्या नेत्यांच्या नेहमी संपर्कात असतात आणि कालचं भाषण जर जयंत पाटलांचं बघितलं तर ते खरंच नाराज असल्यासारखा सूर त्यांचा आहे.
त्याचा अंतर्गत विषय आहे. मी मी
या संदर्भात इथे तीन चार महिन्यातच माझ्याकडे फक्त पद आहे, पुढे मी बघू असं म्हणतात ते. काही संपर्क?
माझ्याकडं याची काय पूर्ण माहिती नाही आहे, परंतु जर ते
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख खमंग ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.